आहे फोन मला माहिती नाही बाबा चला रोल अरविंद केजरीवालच्या सत्य परेशान हो सकता आहे लेकिन पराजित नाही सत्याचाच शेवटी विजय होतो त्यामुळे आज अरविंदजींना जी बेल मिळाली याबद्दल आम्ही खूप आनंदी आहोत समाधानी आहोत खूप अन्याय त्या कुटुंबावर आणि असंख्य विरोधी पक्षाच्या कुटुंबांवर झालेला आहे पण लढेंगे और जितेंगे काँग्रेस विधानसभा डोळ्यासमोर ठेवून तीन पातळीवर म्हणजे राज्य पातळीवर जिल्हा पातळीवर आणि तालुका पातळीवर uh, या ठिकाणी प्रस्ताव सादर करते डोळ्यासमोर सगळेच करतायत आम्ही आघाडी म्हणून करतोय काँग्रेस वेगळा काही ना नाही काळजीबात नाही आमचं सगळ्यांचे एकत्र काम चाललेलं आहे राष्ट्रवादीचे पंचवीस आमदार ठरलेले आहेत अजित पवार स्वतः निवडणूक लढवणार आहेत त्यांच्या पक्षाचा अंतर्गत प्रश्न आहे ने तो त्यांच्या अंतर्गत प्रश्न ना कोणी लढायचा बारामती तो लोकशाही आहे प्रत्येक जण ठरवेल कोणी कुठून लढायचं जिल्ह्यामध्ये म्हणजे इन्कमिंग राष्ट्रवादीमध्ये एक मोठे नेते राष्ट्रवादीच्या मोठ्या नेत्यांना भेटले काय पद्धती रामकृष्ण हरी आता विरोधकच अजित पवार म्हणून निर्माण झालेले आहेत त्यांच्यावरच टीका आणि तुम्हाला खरं सांगू म्हणजे मी कुणाबद्दल वैयक्तिक बोलत नाही त्याच्यामुळे बाईट दाखवताना पुरी दाखवा माझी ही कुणावर वैयक्तिक काही टीका टिप्पणी नाही आहे पण गेले अठरा वर्ष मी बारामती लोकसभा मतदारसंघाच्या आशीर्वाद आणि खासदारकीची जबाबदारी लोकांनी मला दिली आहे आणि खूप वर्ष फार जवळून तेव्हा ते एन डी ए होतं त्याच्यानंतर मोदी सरकार झालं आता परत एन डी ए सरकार आलं मित्र पक्षांशींची ते कसे वागतात हे फार जवळून मी पाहिले पंजाब असू दे उत्तर प्रदेशमध्ये असू दे काश्मीरमध्ये असू दे मी खूप ओरिसामध्ये असू दे फार जवळून मी ते सगळं पाहिलेलं आहे त्याच्यामुळे ते सत्तेमधले जो तो मोठा पक्ष आहे